पडघम वरती टिपरी पडली तडम तड तड तडम. कौलारावर थेंबट पोरे तडम तड तड तडम. तिसरीच्या पाठ्यपुस्तकातील padghamvarti tipri padli ही कविता आज आपण पाहूयात, कृती करूयात, नाचूयात आणि गाऊयात. padghamvarti tipri padli. पडघम माहितीये? मोठा ढोल असतो पहा अशा पद्धतीचा. पडघम वरती टिपरी पडली तडम तड तड तडम. कौलारावर थेंबट पोरे तडम तड तड तडम. म्हातारी हरभरे भरडते ढगात गडगड गडम. म्हातारी हरभरे भरडते ढगात गडगड गडम. थेंबा सोबत वीज कोसळे कडम कडकड कडम.
थेंबा सोबत वीज कोसळे कडम कडकड कडम.
थेंबा भोवती जलात उठती तरंग थर थर तरंग.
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 नाचू लागले अंगण सारे आनंदाचे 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 तरंग.
पाऊस धारामध्येच वारा पान पान सळसळून.
पाऊस धारामध्येच वारा पान पान सळसळून.
धरतीच्या रंध्रा रंध्रातून संगीत आले जुळून.
धरतीच्या रंध्रा रंध्रातून संगीत आले जुळून.
padghamvarti tipri padli तडम तड तड तडम.
padghamvarti tipri padli तडम तड तड तडम.
कौलारावर थेंबट पोरे तडम तड तड तडम.
कौलारावर थेंबट पोरे तडम तड तड तडम.
धन्यवाद.
धन्यवाद.